नमस्कार मित्रांनो, तुमचं आई कुलस्वामिनी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, घरात भरधाव वेगाने धावणाऱ्या घोड्यांचे चित्र लावावं की नाही? तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल की धावणाऱ्या घोड्यांचे चित्र बऱ्याच लोकांच्या घरामध्ये असतात, पण आता आपल्या घरामध्ये धावत्या घोड्यांचे चित्र लावावं की नाही लावणं याच्या विषयावर आज चर्चा करणार आहोत. Vastu Shastra आनुसार घरात सजावटीसाठी आणलेल्या वस्तू देखील विचारपूर्वक आणल्या तर त्याचा वास्तूला आणि सदस्यांना भरपूर लाभ होतो. Vastu Shastra त वाईट शक्तीला नकारात्मक ऊर्जा आणि चांगल्या शक्तीला सकारात्मक ऊर्जा म्हटले जाते. ऊर्जेचा प्रभाव घरच्यांच्या व्यक्तिमत्व विकासावर होत असतो. त्यात वास्तूतून निघणाऱ्या ऊर्जेचाही मोठ्या प्रमाणात प्रभाव पडतो. घरातील नकारात्मक ऊर्जा काढून सकारात्मक ऊर्जा पेरायची असेल तर वास्तुदोष दूर करणं अत्यंत गरजेचं असतं. त्यासाठी वास्तू टिप्स उपयोगी पडतात. तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, अनेक लोकांच्या घरात भिंतीवर शोभेसाठी रंगीबेरंगी चित्रे असतात, परंतु या चित्रामध्येही योग्य निवड केली तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. जसे की धावत्या घोड्यांचे छायाचित्र चित्र किंवा चित्र. घोडा सळसळचा उत्साह, चैतन्य आणि प्रचंड ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. घोड्यांचे छायाचित्र व्यावसायिक प्रगतीला हातभार लावते. छायाचित्रात घोड्यांची संख्या 7 असेल तर ती अधिक लाभदायी मानली जाते. 7 या अंकाला प्राकृतिक आणि सार्वभौमत्व आहे. सूर्याच्या रथाला 7 घोडे असतात. इंद्रधनुष्यात 7 रंग असतात. लग्नात 7 फेरे घेतले जातात. नवरा बायकोचे नाते 7 जन्मांचे मानले जाते. यावरून 7 या अंकाचा महत्त्व खूप जास्त आहे. म्हणून 7 घोड्यांचे छायाचित्र सर्वोत्तम मानले जाते. केवळ घोड्यांचे छायाचित्र लावायचे नसेल तर 7 घोड्यांच्या रथावर स्वार झालेल्या सूर्यदेवांची प्रतिमा लावावी, ती देखील नक्कीच लाभदायक ठरते. घराची पूर्व दिशा धनप्राप्तीची मानली जाते. धावत्या घोड्यांचे चित्र पूर्व दिशेला लावल्यास धनवृद्धीची चालना मिळते. एका घोड्याचे छायाचित्र न लावता घोड्यांच्या समूहाचे छायाचित्र लावावे आणि तेही धावत्या घोड्यांचेच लावावे. आपण सतत काय पाहतो, काय विचार करतो यानुसार आपली कृती ठरत असते. म्हणून धावत्या घोड्यांचे छायाचित्र आपल्या नेहमी उत्साह, जोश आणि ऊर्जा देत राहील. त्यामुळे आळस झटकून कामाचा वेग वाढेल आणि घरात सुखशांती, समृद्धी लाभेल आणि त्याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. मित्रांनो, आपण अनेक मोठ्या लोकांच्या घरामध्ये असं बघितलं असेल की त्यांच्या घरांच्या भिंतीवरती धावत्या घोड्यांचे चित्र मोठ्या प्रमाणात त्यांनी फ्रेम करून लावलेलं असतं. तुम्ही पण तुमच्या घरामध्ये 7 घोड्यांचा छायाचित्र लावा, त्याच्यामुळे तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडल्याशिवाय राहणार नाही. घरामध्ये सुखशांती निर्माण होईल, पैसा, प्रॉपर्टी तुमच्याही नशिबात येईल.
मित्रांनो, वरील माहिती ही तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, कोणाकोणाच्या घरात धावत्या घोड्यांचे चित्र आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्या परत आणत राहू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.